नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. नरसी येथील सय्यद हसन अजीम व सय्यद हसनैन अजीम या दोन चिमुकल्यांनी केला पहिला रोजा पूर्ण. इस्लाम धर्मातील पवित्र मानल्या जाणाऱ्या रमजान महिन्याला दोन मार्चपासून सुरुवात झाली असून नायगाव तालुक्यातील नरसी येथील सय्यद हसन अजीम व सय्यद हसनैन अजीम या दोन जुळ्या दहा वर्षीय चिमुकल्यांनी आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केला. रमजान महिन्यात महिला, पुरुष यांच्यासह लहान चिमुकले सुद्धा रोजा उपवास ठेवतात. यावर्षी दोन मार्चपासून रमजान महिन्याला सुरुवात झाली आहे. उन्हाची तीव्रता वाढत आहे. या वाढत्या उन्हाच्या तीव्रतेमुळे अंगाची लाही लाही होत असताना सय्यद हसन व सय्यद हसनैन यांनी चौदा तास अन्न पाण्याचा त्याग करत रोजा उपवास पूर्ण केला. सय्यद हसन आणि सय्यद हसनैन यांचा पहिला रोजा असल्याने इफ्तारपूर्वी नवीन कपडे, फुलांचा हार व मिठाई भरवून शुभेच्छा देऊन कौतुक करण्यात आले. नरसी येथील रयत संवाद न्यूज चॅनलचे नायगाव तालुका प्रतिनिधी सय्यद अजीम हाजी हुसेन साहेब नरसीकर यांचे ते सहपुत्र आहेत. रयत संवादसाठी अजीम नरसीकर, नायगाव, नांदेड.